श्री दुर्गाय नमः. अथ दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीचा महिमा कैशी मधुकैटभ नाशतो. सुरत समाधी वैश्या ते मेधा ऋषी सांगतो. विनियोगः. ॐ प्रथम चरित्रस्य ब्रह्म ऋषिः, श्री महाकाली देवता, गायत्री छन्दः, नंदाशक्तिः, रक्तदंतिका बीज, अग्निस्तत्त्वम, ऋग्वेदस्वरूपम. श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथम चरित्र विनि जपे विनियोगः. ध्यान. खड्गा चक्र गदानी चाप परिघा शूला भुशुंडी शिरा शंखाधारण जी करी त्रिनयना सर्वांगभूषाधरा नीलासारखी कांतीपाद दशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटभास्तवी विधी निद्रा जगन्नायका. ॐ नमश्चंडिकाय. ॐ ऐं मार्कंडेय उवाच. सुरतन सूर्यतनय सावर्णी म्हणू बोलती आठवा. उत्पत्ती कथा त्याचे विस्तारे ऐक सांगतो. कृपावंत महामाया तेने मनन मनंत्वराधिप. सावर्णी सूर्यपुत्राचा ऐक वृत्तांत तो शुभ. पूर्वे स्वरोचिष माझे चित्रवंश भूपती सुरत नाम महाराजा समस्त क्षितिमंडला. पुत्रा समान तो राजा प्रजापालन तत्पर. कोलविध्वंसी वैऱ्यांनी धावर त्यावर बोलिला. दंडनीती सुरतांची घोर संग्राम तो करी. कोलविध्वंसी जे त्यांनी तरी सुरत जिंकिला. रण सोडोनी आला सांभाळीपूर आपुले. जिंकिले हे ते वैऱ्यांनी भूपती क्षीण झाला. अमात्यबनी दुष्टात्मा भूप दुर्लभ पाहुनी. सेना बल लुटोनिया राजधानीशी जिंकती. शिकारीच्या मिशे राजा होऊनी अश्वस्वार तो. दुर्दैल पाये जातसे घोर काननी. आश्रम मेधा मेधामुनीचा हिंसकी विसावले. शोभनी शिष्य शिष्यवृंदे रान पाही सुंदर तो. तेथे सत्कारीला रा राजा राहिला आश्रमावरी. कानने विचरे नित्य श्रेष्ठ सत्संग शांतीशी. ममतायुक्त चिंताने चिंता अंतरी तो करी. माझी या पूर्वजांची ती राजधानी असे मज. सत्ताच्या जवळी दृष्ट ते भृत्यपीडक. छता जनवृंदाशी कोण वारील त्या खळा. माझ्या हत्ती शूरपुष्ट काय त्यांची गती असे. माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील की. स्वकष्टार्जित माझे दह्य द्रव्य हाती तयांचिया. मोजेट लुटता सारे त्यांचे जाईल काय ते. सुरत चिंता वाहुनी दुःखी स्वगत त्यावना. मेधाच्या आश्रमी पाले पाहे आला वैश्य कुणीतरी. कोण तू कोठुनी आला शोक चिंता तुला दिसे. काय कारण येण्याशी विचारी भूपती तया. सप्रेम बोल राजा राजा दुःखी अंतर जाणुनी. विनम्र वैश्य तो बोले प्रणाम प्रणाम करुणी नृपा. निर्मल चित्त राजाचे वैश्य गदगद झाला. मोकळे करुणे चित्त हृदयगत त्याशी बोलिला. वैश्योवाच.
समाधी नाम वैश्य उत्पन्न धनिका कुळी. स्त्रीपुत्र दुर्जन काढले मज बाहेरी. धन नारी पुत्रहीन आता कोण पुसे जगी. विश्वासघातकी झाले बांधव लुटती त्या धना. दुःखीस्त मी वना आलो गृहवृत्तांत ना कळे. असेल सुंदरी कैशी पुत्र स्वजन संपदा. विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर. सदाचारी दुराचारी पुत पुत्र असतील ते कसे. राजोवाच स्त्रीपुत्र धन वनवासासी कारण. प्रियलोभी नारी पुत्र वाटते कै बरे तुम्हा. वैश्योवाच आपण बोलता जे का सत्य रुचले मज. मन माझे नावरे काय करावे काही ना सुचे. पितृस्नेसे पुत्रा धनेच्छुक जन. प्रेत पतिप्रेम न पत्नीशी आत्मे वैरी झाले. काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी. श्वास मी दीर्घ घेऊन हृदय दुःख भोगतो. न कळे ममता कैशी जडली चित्ती माझिया. पाषाण हृदय आपता न बोलो मी करू कसे. मार्कंडेय उवाच मेधामुनीच्या सेवेशी आळे जुळणी सर्वते. वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वैश्य तो. मिने नीतीने भावे आदरे बेसले पुढे. वैश्यराजा करी काही वार्तालाप तया स्थळी. राजोवाच भगवान उत्तर द्यावे प्रश्नासी माझिया. मी पराधीन चित्ताचा तेने दुःखी बहुमज. सर्वांगी ममता माझ्या गत राज्याची स्तव. नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी. घरातून काढला हा वैश्य दुःखी असे इथे. स्वजन व्यक्त राहुनी ममता याची ना तुटे. दोघे सारखे झालो आलो मुनी तुम्हा पुढे. ममता दोषयुक्ता जी कळुनी झोंबली आम्हा. सज्ञान असून आम्ही नकळे गैरले कैसे. विवेकहीन आम्ही मूढ झालो आता पुरे. ऋषिवाच भाग्यवंतासी भाग्यवंता समस्तासी कळे वैश्यज्ञान हे. भोगती दिवसा रात्री कोणी भोग कुणा रुचे. भिन्न भिन्न विषयांची चवी ऐशी जनांतरी. दिवारात्री कुणे भोगी विवेकी न त्यामध्ये. सुज्ञतापूर्वक भोगी विषया लागी मानव. पशुपक्षी मृग तैसे भोगती विषया नर. नर नारी परी सौख्य भोगती पशुपक्षीही. स्वये क्षुधा तृषा याशी परिमोहित चित्त हे. पिलाशी ओदन देती कळुनी मोहासा. आपण प्राप्त जे काही भोगया दीर्घकाल ते. मानव इच्छिती पुत्रा पशुपक्षी इच्छिती. नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा. मोहन सर्व लोकांशी ज्ञाने हे ते मोकळे. चराचर मायापाशी बांधले दृढ जे दिसे. योग निद्रा महामाया तेचे बळ सर्व हे. जी माया श्री जगता सेविता पाऊले तिची. भक्ताची वर मोक्षाचा प्रसन्नवत्वे ती देतसे. जन्म मृत्यू बळाने हा संसार जे बांधला जिने. सर्व मोहासती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका. देवी सनातनी माया पराविद्या अतर्कही. जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका. ईश्वरी बल ज्यामध्ये त्यातही ते परमेश्वरी. राजोवाच स्वामी कोण माया महामाया ती देवी कळवी आम्हा. जगी ती जन्मली कोठे कैसे चारित्र्य देवीचे. प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर. तुम्हापासून ते सारे ऐकू इच्छित मनन मन. ऋषिर्वाच जगद्रूपी नित्यरूपा ती देवी विश्वव्यापक. देवकार्य सिद्ध व्हावया अजन्मा जन्म घेतसे. अरूपी धरुणी रूपा उत्पन्न लोकी होतसे. कल्पांती निजला होता श्री विष्णू शेष आसनी. कर्णमळातून त्याच्या मधुकैटभ जन्मले. ब्रह्मासे धावले खाया ब्रह्मा मानी महाभयते. विष्णू नेत्री योग निद्रा भावे स्तोत्र करी तिचे. अधीश्वर जी विश्वाची धारी धारण करी विश्व हे. संसार पाळुनी सारी घडी मोडी क्षणामध्ये. तेजस्वरूप जो विष्णू त्याची शक्ती विचक्षण. उपमा द्यावया नाही तुलनेशी कुणी दुजे. आले ते ते आले ते दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुनी. जाग आणावया त्याला योग निद्रा तोस्तवी. ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे. श्रद्धा सप्रेम लावणी महामाया स्तवी अशी. ब्रह्मोवाच तू स्वदा तू तू स्वाहा तू स्वदा तू देवी वड वषटकार स्वरात्मिका. सुधा तू अक्षरे नित्य त्रिधा मात्रात्मिका स्थिता. बिंदुरूप अर्धमात्र अनुच्चार्य तुझे रूप. सावित्री संध्या अर्धमात सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी. धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा. पालन करते सर्वांची कल्पांती ग्राससी जना. उद्भवकाली माता तू माता पोषण जीवनामध्ये. संहार उपकल्पांती सृष्टी रूपे जगन्मये. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोहस्वरूपा हे महादेवी महासुरी. प्रकृती तुझ सर्वांची गुणत्रय विभाविनी. कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण. तू शी तू ईश्वरी री तू तू बुद्धिबोध लक्षण. लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडगधारिणी. शूलिनी गदिनी घोरा शंकिनी चक्रिनी तथा. चापशरधरे देवी भूषुंडी परदायुद्धा. सौम्य सौम्य तरा माझी तू सौम्य अतिसुंदर. परापराहुनी तोर तू एक परमेश्वरी. सत्या सत्यात जी शक्ती तीच सर्व रूपिणी. सर्व शक्ती स्तवायाची स्तोत्र होईल तोडके. सृष्टीपालक समर्दा निदा देन तुझ्या गुणे. नसे स्तो सामर्थ्य स्तोताशी मज विष्णुशी माय तू. शंकर प्रल्हादीश तुझा आधार त्या शिवा. सर्वाधारे तुझ्या स्तोता नसून योग्य जे आम्ही. तुझे यश थोर देवी सर्वता ते प्रशंसती. करावे मोहित याशी दुर्दश मधुकैटभा. जगदीश्वर श्री विष्णू देवी जागवी सत्वर. उपजो बुद्धी विष्णूशी मारावे दैत्य दोन हे. ऋषिवाच तमाधिजात्री देवी स्तविले ते द्वाशी. नेत्र नासिका हृदय वाहू व श्री वक्ष विष्णूचे. निघाली त्यातून देवी ब्रह्मा सन्मुख झाली. एकार्णव जलामध्ये शेषाच्या शयनातुनी. योग निद्रेतून उठला स्वामी श्री जनार्दन. मधुकैटभ दुरात्मा बलवान पराक्रमी. दैत्य ते पाहता झाला विष्णू तो अनावर. क्रोधा रक्तनेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छिती. उठोनी विष्णू तेव्हा संग्राम त्याशी बांधिला. पंचसहस्र वर्ष ते बाहुयुद्धात रंगती. उन्मत्त झाले योद्धे महामाया विमोहित. दैत्य म्हणती विष्णूशी वर माग मनुस्पित. श्री भगवान उवाच प्रसन्न तुम्ही दोघे तरी निष्प्राम वाजवणी झणी. द्यावा वर इतुका हा दुसरा न लगे मज. ऋषिरुवाच धोका वरामुळे वरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहती. म्हणती विष्णूशी आम्हा वधावे जल ना जिथे. ऋषिरुवाच.
तथास्तु म्हणून तेव्हा शंखचक्र गदाधर जांघेवर ठेवण्या दोघांचे शिरके हरी. ब्रह्माच्या या स्तुतीसाठी माया प्रकटली अशी. ऐक महात्म्य देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला. ऐं ओम श्री अच्युत विरचिताय प्राकृत भावार्थ टीकया श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी महात्म्ये प्रथमोऽध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अशा प्रकारे आपण इथे दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय पाहिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.